संगम आमच्या जामनगरीतील या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय विरूपाक्ष महाराज, इतर सर्व धर्मगुरू, मुस्लिम धर्मगुरू बेटमोगरेकर महाराज, आपल्या जिल्ह्याचे खासदार स्वतःचं डोंगरा एवढं दुःख दूर ठेवून पुन्हा जनतेच्या सेवेत आलेले माननीय रवींद्र चव्हाण साहेब, सर तुम्ही खासदार झाल्यानंतर पहिला इथं आलात, मी सर्व जामवासियांच्या वतीने अंतःकरणपूर्वक तुमचं अभिनंदन करतो. कमी वयात पडलेली मोठी जबाबदारी आहे. लोकसभेत आज नांदेड जिल्हा 37 लाख आहे, त्याचे ते प्रतिनिधी आहेत. या ठिकाणी इतर सर्व मान्यवर आहेत. हनुमंत पाटलांनी सांगितलं आता नावं वगैरे घेऊ नका. तहसीलदार साहेब, शासन आहे, प्रशासन आहे, धर्मसत्ता आहे, कार्यकर्ते आहेत, सर्व मीडिया आहे, पत्रकार, लोकशाहीचे चारही स्तंभ या ठिकाणी आहेत. आमच्या जामचे सरपंच वसंतराव गायकवाड, माझा बालमित्र मैनुद्दीन, बाळू कुंडे, अनिलजी कोले, बालाजी कोले, अनेक जण या समितीमध्ये आहेत.